जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध बघताना आपण दुसऱ्या दशकातला शेवटचा समास पढतमुर्ख लक्षण पाहतोय. कालपर्यंत आपण या समासातल्या 19 ओव्या पाहिल्या. ज्याला आपण काय करत आहोत याची सूक्ष्मतेनं जाणीव असते, ज्याच्याकडं शहाणपण असतो पण तरीसुद्धा तो मूर्खासारखा वागतो, तो पढत मूर्ख. अशा व्यक्तीची दुसऱ्यानं सांगितल्यानंतर सुधारण्याची शक्यता नसते किंवा त्याची ती वृत्तीच नसते की आपली चूक आपण कबूल करावी, आपल्याला कोणी काही सांगितलं आपल्या भल्याचं तर ते ऐकून घ्यावं, समजून घ्यावं, त्याप्रमाणे आपल्यात बदल करावेत. हे करण्याची त्याच्याकडं क्षमता नसते असं नाही, पण क्षमता असूनही ते तो करत नाही, म्हणून तो पढत मूर्ख आहे. आज आपण आता 20व्या ओळीपासून पुढं पाहूया की समर्थ आणखी काय काय वर्णन करतायत. भरोन वैभवाचे भरी जीवमात्रास तुच्छ करी, पाषांड मत थावरी तो एक पढत मूर्ख. ऐश्वर्य प्राप्त आहे बरं का, पण अंगात घमेंड आहे म्हणून लोकांना किंवा जीवमात्रांना तुच्छ समजतो, शास्त्राविरुद्ध जाऊन स्वतःचं मत सांगतो, तो पढत मूर्ख. आता कालपासून आपण जी ही लक्षणं पाहतोय यांचा शब्दार्थ किंवा ओव्यांचा आत्ताच्या मराठीतला अर्थ जरी वाचला तरी खरं म्हणजे पुरेसं आहे, सगळं काही कळेल. निरूपण असं वेगळ्या पद्धतीनं करण्याची गरजही नाही. आता पुढचीच ओवी पहा. व्युत्पन्न आणि वीतरागी ब्रह्मज्ञानी महायोगी, भविष्य सांगू लागे जगी, तो एक पढत मूर्ख. विद्वान आहे, विरक्तपण पण त्याच्या अंगामध्ये आहे, एवढंच नाही ब्रह्मज्ञानी महायोगी पण आहे, पण जो लोकांचं भविष्य सांगायला लागतो तो पढत मूर्ख. आता आपण समर्थांची ओवी पाहिली आणि त्याचा आत्ताच्या मराठीतील अर्थही पाहिला, पण आपण थोडं खोलवर जाऊन या पढत मूर्ख लक्षणांचा विचार करूया की असं मनुष्य का करतो. म्हणजे आता हीच ओवी पहा, व्युत्पन्न आणि वितरागी ब्रह्मज्ञानी महायोगी. आता इतक्या उच्च अवस्थेला गेलेला मनुष्य लोकांचं भविष्य सांगायला का जातो? किंवा वरची ओवी जी आहे, भरोन वैभवाचे भरी जीवमात्रास तुच्छ करी, आपल्याजवळ वैभव आहे पण मग तो दुसऱ्यांना तुच्छ समजायला का जातो?
याचं उत्तर अहंकारापाशीच आहे. आता हे मागच्या निरूपणांमध्ये पण आपण ऐकलं, पण इतकं यात काय कठीण आहे की हा अहंकार सुटत नाही? याचं एक मुख्य कारण असं आहे की अहंकार जन्मोजन्मी आपल्याबरोबर आपण घेऊन आलेलो आहोत. हा आपला एकच जन्म नाही आहे. जसं भगवान गीतेमध्ये अर्जुनाला म्हणतात की यापूर्वी तुझे आणि माझे अनेक जन्म झालेले आहेत. फरक इतकाच आहे की तुला ते जन्म आठवत नाहीत, मला ते जन्म आठवतात. आपण जीवभावानं आज पहिल्यांदाच जन्मलो नाही आहे. यापूर्वी अनेक वेळा आपला जन्म झालेला आहे आणि हातून अनेक पद्धतीची कर्म घडलेली आहेत. त्याचे प्रारब्ध भोग आपल्या वाट्याला आलेले आहेत. एखादा डाग जर सहज निघणारा असेल, आत्ताच लागलाय तर आत्ताच काढल्यानंतर तो जातोही. पण काही डाग घट्ट बसतात. काही डाग इतके घट्ट बसतात की त्या वस्त्राचा किंवा भांड्याचा भाग होऊन जातात. मग असे डाग सहजासहजी निघत नाहीत. आपल्या अहंकाराच्या बाबतीतही अगदी असंच झालेलं आहे. जन्मोजन्मीचा हा अहंकार अत्यंत चिवट झालेला आहे, ही आपली अडचण आहे आणि म्हणून हे पढत मूर्खपण आपल्या वाट्याला येतं. नामदेव महाराजांचा अभंग आठवा. अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी, अशी कळवळून नामदेव महाराज प्रार्थना करतात. का बरं? कारण हा अहंकार अत्यंत फसवा आहे. आता जो व्युत्पन्न आहे, वितरागी आहे, ब्रह्मज्ञानी, महायोगी आहे, आपला असा समज आहे की याच्याजवळ तरी अहंकार नसेल, पण तसं नाही. त्याच्याजवळही अहंकार असतो. जोपर्यंत आपण देहरूपानं आहोत तोपर्यंत खऱ्या अर्थानं अहंकार हा जातच नाही. रामकृष्ण परमहंस आणि विवेकानंद यांच्यातला एक प्रसंग आहे. काळ तेव्हा असा होता की रामकृष्ण अगदी जर्जर झालेले होते. एकतर घशाचा कॅन्सर होता आणि त्यात वयही झालेलं होतं. कुठल्याही क्षणी ते अवतार संपवतील, देह ठेवतील अशी परिस्थिती होती. त्याही अवस्थेमध्ये ते एकदा विवेकानंदांना म्हणाले की माझाही अहंकार पूर्णपणे लयाला गेलेला नाही. हे जे रामकृष्णांचं वाक्य आहे ते खूप काही सांगून जातं. उच्च अवस्थेमध्ये पोचलेला योगी किंवा ब्रह्मज्ञानी पुरुष जर असं म्हणेल की माझा अहंकार गेलेला आहे, तर हे वाक्य अहंकार गेलेला नाही याच गोष्टीला सिद्ध करेल. रामकृष्ण यांच्याबद्दल आता वेगळं सांगण्याची काय गरज आहे, पण ते सुद्धा म्हणतात की माझा अहंकार पूर्णपणे गेलेला नाही.
अहंभाव, अभिमान या गोष्टी इतक्या फसव्या आहेत की साधकाला कधी खाली खेचतील आणि त्याची साधनेमध्ये अधोगती होईल सांगता येत नाही. आता ज्याला ब्रह्मज्ञान झालेलं आहे किंवा जो महायोगी आहे त्यानं खरं म्हणजे शांत आपल्या आत्मस्वरूपामध्ये स्थित राहावं. पण जर त्याला अभिमानाची बाधा झाली तर मात्र तो लोकांचं भविष्य सांगायला लागतो. लोकांचं भविष्य सांगण्यामागे असाही त्याचा हेतू असतो की आपल्या हातून लोकांचं कल्याण व्हावं. gondavalekar maharaj एका प्रवचनामध्ये म्हणतात की आपल्याकडून लोकांचं कल्याण व्हावं म्हणजे कोणाकडून, तर आपल्या देहाकडून किंवा देहामार्फत. म्हणजे देह माझा आहे इथेच ती बुद्धी आली, मग हा अभिमानच नाही का झाला? हे जे महाराज सांगतात ते अत्यंत सूक्ष्म पातळीवरती जाऊन सांगतात. हीच सूक्ष्म पातळी साधकानं सांभाळणं आवश्यक आहे. जो सांभाळत नाही त्याच्या पदरात पडतं मूर्खपण पडतं. आता वैभव आहे, संपत्ती आहे. आता हे तर उदाहरण ब्रह्मज्ञानी पुरुषाचं नाही खरं तर, पण आपल्याकडे संपत्ती आहे म्हटल्यानंतर माणूस असं समजायला लागतो की आपला जगावरती अधिकार चालतो किंवा आपण श्रेष्ठ आणि बाकीचे सगळे तुच्छ. असाही व्यक्ती पढत मूर्खच ठरतो. म्हणजे जो ब्रह्मज्ञानी नाही किंवा व्युत्पन्न वितरागी नाही, पण जो श्रीमंत आहे त्यालाही पढतमुर्ख लक्षणं लागू पडू शकतं आणि एखाद्या महायोग्यालाही लागू पडू शकतं. याचं कारण असं की अहंकार हा रोग जगात सगळ्यांना आहे. पुन्हा एकदा gondavalekar महाराजांच्या प्रवचनातलं एक वाक्य आठवतं. जसा अभिमान श्रीमंताला आहे तसाच गरीबालाही आहे, भिकाऱ्यालाही आहे. तो भिकारी म्हणतो पहा, अरे देत नाहीस ना मला भीक, चल गेला सोडत, मला भीक देणारे पुष्कळ आहेत. अर्थ काय याचा? अहंकार हा स्वभाव दोष सर्वांमध्ये आहे, किंबहुना तो जीवाला चिकटूनच आलेला आहे. म्हणून ही पडतमूर्ख लक्षणं अत्यंत महत्त्वाची आहेत. अहो, ज्याला समजतच नाही किंवा ज्याच्यापाशी विवेक नाही तो मूर्खासारखा वागला तर ठीक आहे, आपण समजून घेऊ. पण ज्याला समजूनही जो मूर्खासारखं वागतो ती खरी गंभीर गोष्ट आहे. म्हणून समर्थ निक्षून सांगतायत की ही पडतमूर्ख लक्षणं वाचा आणि यांचा त्याग करा. श्रवण होता अभ्यंतरी गुणदोषाची चाळणा करी, परभूषणे मत्सरी तो एक पढत मूर्ख.
काही श्रवण करत असताना जो मनामध्ये त्यातील गुणदोषांसंबंधी चिंतन करू लागतो आणि दुसऱ्यांचे चांगले पाहून ज्याचा मत्सर होतो तो पढतमूर्ख. हे लक्षण काय किंवा पुढच्या ओळीतलं लक्षण पहा. नाही भक्तीचे साधन, नाही वैराग्य ना भजन, क्रियेवीण ब्रह्मज्ञान बोले तो एक पढतमूर्ख. मनुष्याला सतत दुसऱ्याला तपासण्याची सवय असते. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात की लोकांना आपल्या डोळ्यातलं मुसळ दिसत नाही, पण दुसऱ्यांच्या डोळ्यातलं कुसळ मुसळापेक्षा मोठं दिसतं. आपण समजा एके ठिकाणी श्रवण करायला गेलोय तर निदान ते श्रवण तरी करावं, समजून घेण्याचा प्रयत्न करावा. असं न करता व्यक्ती काय करायला लागते, समोरच्याला जोखायला लागते. सांगणारा जो आहे त्याच्यातले गुणदोष बघायला लागते आणि त्याचं चिंतन करायला लागते. म्हणजे जे सांगितलं जाते त्याचं चिंतन घडण्याच्या ऐवजी सांगणाऱ्याच्या गुणदोषांचं चिंतन करायला लागते. अंगात मत्सर असतोच आणि मग काय घडतं, आपल्या हातून श्रवणही घडत नाही आणि दुसऱ्याचा मत्सर तेवढा केला जातो. समर्थ म्हणतात, व्यक्तीपाशी ना भक्ती असती, ना वैराग्य असतं, ना पूजन करण्याची बुद्धी असती, पण ब्रह्मज्ञानाचं शाब्दिक ज्ञान असतं. शाब्दिक ज्ञान आहे तर मग लोकांना सांगायला काय हरकत आहे, असाही विचार अहंकारामधूनच येतो आणि मग हा लोकांना ब्रह्मज्ञान सांगू लागतो. अहो, संसार मिथ्या आहे, संसारात अडकून कसं चालेल, प्रपंच अनासक्त भावनेनं करायला पाहिजे. हे वाक्य gondavalekar महाराजांच्या प्रवचनात 100 वेळा तरी आलेलं आहे. भगवंताच्या नामामध्ये राहा, प्रपंच परमात्म्याचा समजून करा, हे वाक्यही पुष्कळदा आलेलं आहे. आता हे वाक्य वाचलं आणि लोकांना सांगितलं की झालं, ब्रह्मज्ञान सांगितलं. यालाच कोरडं ब्रह्मज्ञान म्हणतात. स्वतःकडे साधन नाही, स्वतःकडे वैराग्य नाही, स्वतःकडे भजन पूजन इत्यादी गुण नाहीत, मात्र लोकांना सांगण्याची उर्मी. ही उर्मी अभिमानामुळे येते, देहबुद्धीमुळे, अहंकारामुळे येते. आपण कुणीतरी विशेष आहोत किंवा आपल्याला आता विशेष काहीतरी समजत आहे जे आपण लोकांना सांगावं आणि लोकांचं कल्याण व्हावं असे विचार येतात आणि हा दुसऱ्यांना ब्रह्मज्ञान सांगायला जातो. समर्थ अशा माणसाला उचलतात आणि थेट पढत मूर्खांच्या यादीत नेऊन टाकतात. क्रियेविण ब्रह्मज्ञान बोले तो एक पढत मूर्ख.
न मनी तीर्थ न मनी क्षेत्र, न मनी वेद न मनी शास्त्र, पवित्र कुळी जो अपवित्र तो एक पढत मूर्ख. आदर देखोनी मन धरी, कीर्ती विण स्तुती करी, सवेची निंदा अनादरी, तो एक पढत मूर्ख. मागे एक पुढे एक, ऐसा जयाचा दंडक, बोले एक करी एक, तो एक पढत मूर्ख. नुसतं वाचत गेलं तरी लक्षात येईल की समर्थ किती परखडपणे सांगतायत. तीर्थक्षेत्र म्हणा, वेद म्हणा, यांचा जो अनादर करतो, पवित्र कुळात जन्माला असूनही अपवित्र आचरण ठेवतो, एखाद्याला आदर देतो पण लगेच त्याची निंदा पण करतो, मागे एक पुढे एक असं ज्याचं वागणं आहे, बोलणं आहे, या सगळ्यांना समर्थ पढत मूर्खांच्या यादीत टाकतात. प्रपंचविषयी सादर, परमार्थी ज्याचा अनादर, जाणपणे घे आधार, तो एक पढत मूर्ख. प्रपंचाबद्दल प्रेम आहे बरं का, पण परमार्थाचा अनादर आहे. प्रपंचाचं प्रेम परमार्थाच्या आड येतं, प्रपंच आड येत नाही, त्यातली आसक्ती आड येते. तिथं आसक्ती आहे आणि परमार्थाचा अनादर आहे, पण आपलं मत मांडण्यासाठी मात्र तो शास्त्रवचनांचा आधार घेतो. हा पडत मूर्ख. यथार्थ सांडून वचन, जो रक्षून बोले मन, ज्याचे जेणे पराधेन, तो एक पढत मूर्ख. सोंग संपाधी वरवरी, करू नये तेची करी, मार्ग चुकोन भरे भरी, तो एक पढत मूर्ख. रात्रंदिवस करी श्रवण, न संडी आपले अवगुण, स्वहित आपले आपण नेणे, तो एक पढत मूर्ख. दुसऱ्याला खरं म्हणजे जे योग्य आहे ते सांगितलं पाहिजे. आपला मित्र असेल किंवा परिचित असेल तर त्याला योग्य तेच सांगितलं पाहिजे. पण असं न करता समोरच्याला जे बरं वाटेल ते जो बोलायला जातो किंवा जो कायम परस्वाधीन आयुष्य जगतो तो पढत मूर्ख. समर्थ म्हणतायत, वर वर चांगलं वागत असल्याचं सोंग आणतो, पण आतून मात्र जे करायचं ते करतो किंवा जे करू नये ते करतो आणि हट्टानं आडमार्गाला जातो. रात्रंदिवस उपदेशांचं श्रवण करतो, पण आपले अवगुण सोडत नाही. आपलं हित कशात आहे हे जो जाणत नाही तो पढत मूर्ख. निरूपणी भले भले श्रोते येऊन बैसले, क्षुद्रे लक्षुनी बोले, तो एक पढत मूर्ख. शिष्य झाला अनधिकारी, आपली अवज्ञा करी, पुन्हा त्याची आशा धरी, तो एक पढत मूर्ख. होता सता श्रवण, देहास आले उणेपण, क्रोधे करी चिणचिण, तो एक पढत मूर्ख.
किती सूक्ष्मपणे लक्षणं सांगितली आहेत पहा. आपल्या निरूपणामध्ये मोठे अधिकारी श्रोते येऊन बसले तरी जो त्यांच्याच चुका काढत बसतो तो पढत मूर्ख. अनधिकारी शिष्य असतो, गुरूंची अवज्ञाही करतो, त्या शिष्याची जो आशा धरतो तो पढत मूर्ख. होत असता श्रवण देहास आले उणेपण असं समर्थ म्हणतायत. सारखा देहधर्मामुळं ज्याच्या श्रवणामध्ये अडथळा येतो तो खरं पढत मूर्ख आहे असं समर्थांचं सांगणं आहे. आपण करत असलेल्या कार्यामध्ये जरा काही अडथळा आला की ज्याची चिडचिड होते तो पडतो मूर्ख. भरोन वैभवाचे भरी सद्गुरूची उपेक्षा करी, गुरु परंपरा चोरी तो एक पढत मूर्ख. आपल्याकडे असलेलं वैभव, ऐश्वर्य, सत्ता यामुळं जो गुरु परंपरेला किंवा सद्गुरूंना उपेक्षित करतो आणि यापुढे जाऊन सद्गुरू परंपरा जो चोरतो तो पढत मूर्ख. अधिकारी सद्गुरूंनी उत्तराधिकार दिलेले नसतानाही आपण उत्तराधिकारी आहोत आणि आपल्याला उपदेश देण्याचा अधिकार आहे अशा स्वरूपाचे पुष्कळ महात्मे आज समाजामध्ये आहेत. प्रत्यक्ष गुरुपरंपरा त्यांच्याकडे नाही, सद्गुरूंनी अनुग्रहाचा अधिकारही दिलेला नाही, तरीही लोकांना ते उपदेश करतात, लोकांना अनुग्रह देतात आणि गुरुस्थानी जाऊन बसलेले आहेत. समर्थांनी हे लक्षण खूप आधीच जाणलेलं आहे आणि पढत मूर्खांच्या यादीत टाकलेलं आहे. ही जी बुद्धी आहे ती केवळ आणि केवळ अहंकारामुळेच होते. मला समजते आता सद्गुरू देहात नाहीत, तर सद्गुरूंनी मला जे सांगितले ते लोकांना सांगायला काय हरकत आहे, आता मीच मार्गदर्शन करतो, मीच आता यांचा सद्गुरू होतो, अशा पद्धतीचा भाव निर्माण होतो. गुरुपरंपरा चोरी तो एक पढत मूर्ख. ज्ञान बोलोन करी स्वार्थ, कृपणा ऐसा साची अर्थ, अर्थासाठी लावी परमार्थ, तो एक पढत मूर्ख. वर्तल्या विण सिकवी, ब्रह्मज्ञान लावणी लावी, पराधेन गोसावी, तो एक पढत मूर्ख. भक्तिमार्ग अवघा मोडे, आपणामध्ये उपंढर पडे, ऐसिये कर्मी पवाडे, तो एक पढत मूर्ख. ज्ञानाच्या गोष्टी सांगून आपला स्वार्थ साधणे, कंजुषाप्रमाणे द्रव्यसंचय करत राहणे किंवा संपत्तीसाठी परमार्थाचा उपयोग करणे हे पढत मूर्खाचं लक्षण आहे.
समर्थ म्हणतात, तो स्वतः आचरण करत नाही पण लोकांना ब्रह्मज्ञान शिकवतो. वास्तविक भगवान गीतेमध्ये म्हणतात की तू हे गीतेचं ज्ञान जो अश्रद्धा आहे, अतपस्का आहे, त्याला सांगू नकोस. याचा अर्थ काय? शास्त्राची अशी आज्ञा आहे की ज्यानं विचारलेलं नाही त्याला ब्रह्मज्ञान सांगायला जाऊ नये. पण पढत मूर्ख माणूस पोटासाठी किंवा पैसे मिळतायत म्हणून कुणालाही ब्रह्मज्ञान सांगत सुटतो. आता स्वतः महंत होऊन राहतो आणि मात्र आयुष्य पराधीनपणे जगतो. समर्थ म्हणतायत, भक्तिमार्ग अवघामुळे आपणामध्ये उपंढर पडे. आपल्या भक्तीच्या आड जी कर्म केल्यानंतर विघ्न येतील त्या कर्मांना जो विचार न करता करतो तो पढत मूर्ख आहे. मनात विचारही येत नाही की आपल्या या कर्मांमुळं आपल्या भक्तीला कमीपणा येईल किंवा भक्तिभाव कमी होईल. प्रपंच गेला हातीचा, लेश नाही परमार्थाचा, द्वेषी देवा ब्राह्मणाचा, तो एक पढत मूर्ख. विनाकारण देवब्राह्मणांचा द्वेष करणं, प्रपंचाकडे लक्ष न दिल्यामुळं प्रपंचही निघून जाणं आणि परमार्थाकडे वृत्ती नाही त्यामुळं परमार्थाचाही लाभ न होणं, असं ज्याचं आयुष्य जातं तो पढत मूर्ख. समर्थ म्हणतायत, त्यागावया अवगुण बोलिले पढत मूर्खाचे लक्षण, विचक्षणे न्यून पूर्ण क्षमा केली पाहिजे. अत्यंत नम्रपणे क्षमा मागतायत ते. खरं म्हणजे परखडपणे त्यांनी लक्षणं सांगितली, त्यामागे हेतू हाच की आपण आपल्या अवगुणांचा त्याग करावा. एक लक्षात घ्या, अहंकार, अभिमान, वासना, द्वेष, मत्सर हे सगळं आतच आहे आणि परमात्मासुद्धा आतच आहे. बाहेरून कुठून तो आणायचा नाही. किंबहुना आपला अहंकार आणि विकारसुद्धा परमात्म्याच्या आधारावरतीच नाचतायत. काम इतकंच आहे की ते बाजूला करायचे. बाजूला केल्यानंतर जसा गाळ बाजूला केलं की पाणी स्वच्छ होतं आणि तळ स्पष्ट दिसतो, तसंच हे सगळं बाजूला झालं की आत्मस्वरूप प्रगट होतं. हे दोष ऐकण्याचं किंवा समर्थांनी सांगण्याचं कारणही हेच आहे की आपले दोष बाजूला केले की आपल्याला आत्म्याचा आनंद मिळणार आहे. त्यामुळं ही काय पढतमूर्ख लक्षणं आहेत, ही काय रजोगुण लक्षणं आहेत, तमोगुण तर माझ्यापाशी नाहीच, अशा भ्रमामध्ये कोणी राहू नये. ही लक्षणं नीट ऐकावीत, त्याचं चिंतन मनन करावं आणि प्रामाणिकपणे आपल्या आत वळून पाहावं. जर एखादा दोष असेल तर तो ताबडतोब काढावा. बरोबरीनं आपलं साधन सुरू ठेवावं, म्हणजे परमात्मप्राप्ती निश्चित आहे.
समर्थ म्हणतायत, परममूर्खा माझी मूर्ख, जो संसारी मानी सुख, या संसार दुःखाऐसे दुःख आणिक नाही. तेची पुढे निरूपण जन्मदुःखाचे लक्षण, गर्भवास हा दारुण पुढे निरोपिला. पुढे समर्थ रामदास गर्भवास, संसार दुःख वगैरेचं निरूपण करतायत, ते आपण यथावकाश पाहूया. त्यांचं म्हणणं नीट समजून घेणं गरजेचं आहे. सगळ्या मूर्खांमध्ये मूर्ख जर कुणी असेल तर जो संसारामध्ये सुख मानतो तो. समर्थ जन्ममरणरूपी संसाराला उद्देशून इथे संसार म्हणतायत, किंवा आपण जे आयुष्य जगत आहोत त्यातील आसक्तीला संसार म्हणतायत. पुढे ते कशा पद्धतीनं जन्मदुःखाचं विश्लेषण करतायत आणि गर्भवासाचं विश्लेषण करतायत यात आपण जास्त खोल जाणार नाही, कारण हे रजोगुण, तमोगुण, कुविद्या इत्यादी लक्षणांमध्ये आलेलंच आहे. पढत मूर्ख आणि मूर्ख लक्षणांमध्येही आलेलं आहे की कशा पद्धतीनं मनुष्य गुंतत जातो आणि दुःख भोगत राहतो. पुढे समर्थ शारीरिकदृष्ट्या सुद्धा वर्णन करतात की देह कसा आहे आणि गर्भ कसा निर्माण होतो. पण आपण तिथून पुढे जाऊन परमार्थविषयी, साधनविषयी समर्थ काय सांगतायत तो भाग निश्चित पाहूया. इथे दशक दुसरा समाप्त होतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पढतमुर्ख लक्षण नाम समास दहावा. श्रीराम. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.